मराठवाड्यातील रिपब्लिकन पक्षाचे थोर नेते कालवश ॲडव्होकेट मामासाहेब येवले यांचा सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहिला पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, स्मृती दिवस. त्या स्मृती दिवसाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे प्रजासत्ताक भारताच्या जडणघडणीतील योगदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे. या व्याख्यानाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर कमलताई गवई, माजी लेडी गव्हर्नर तथा विश्वस्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या उपस्थित राहणार आहेत. प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर ऋषिकेश कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र चळवळीचे भाष्यकार, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे, माननीय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, माननीय दीपक कदम आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक रविश्चंद्र हडसनकर हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम सव्वीस मार्च सायंकाळी सहा वाजता महामहिम दादासाहेब गायकवाड दादासाहेब रासू गवई नगरी, खासदार हरिहरराव सोनुले मंच, कुसुम सभागृह नांदेड येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात व्याख्यानमालेचा हेतू असा आहे की रिपब्लिकन पक्षाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पित संकल्पित प्रजासत्ताक भारताचं जे स्वप्न होतं त्या बाबासाहेबांच्या कार्याचं, विचाराचं जे योगदान आजच्या लोकशाहीवादी भारतामध्ये आहे त्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती वैचारिक मंथन व्हावं आणि मामा येवले साहेबांच्या कार्यालाही उजाळा उजाळा मिळावा आणि हे सगळं नवीन पिढीच्या समोर हा इतिहास जो आहे तो मंथनासाठी, चर्चेसाठी उपस्थित करावा या हेतूने एक सामाजिक अभिसरणाची प्रक्रिया म्हणून ही व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालेला शहरातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आहे.